जपली आपण सगळेजण मुंबईच्या दिशेनं लगेच निघणार आहे थांबायचं नाही आपल्याला आपल्या लेकरांचा न्याय सुद्धा खूप महत्वाचा त्यामुळं आपण आझाद मिळा नव्हती अमरण उपोषण जे कायद्याच्या नियमात हे लोकशाहीचं सगळं नियमाचं पालन करून आमरण उपोषण घे एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता आझाद मैदानावर सुरू होणार आता सगळ्यांनी समाजाचे मान खाली होईल असं एकाने वागायचं नाही आपल्याला उचकवण्याचा प्रयत्न केला जाईल आपल्याला खुर्शी वागणूक दिली जाईल शांत डोक्यात राहायचं आता आरपारची शेवटची लढाई खेळायची त्याच्यामुळं दम धरून माणूस बाजी जिंकू शकतो जो कोण संयमान राहील ज्याच्यामध्ये डाव टाकायचा दमे त्याच्या संयमपणे ज्याच्यात आक्रमकता पण आहे ज्याच्यात छत्रपती शिवरायांचे विचार पण आहे तो माणूस शंभर टक्के विशेष होतो म्हणून सगळ्या गावांचा उपयोग हो करा जितके दिवस तितके पण संयम घडून घ्यायचा नाही अशी लढाई मराठींनी सगळ्यांनी लक्षात ठेवा दिसत सत नसला आवाज येत नसला तर शांत सत नाही आहे अशी लढाई जगाच्या पाठीवर कधी झाली नस इतक्या डक्यानं गेला नाही जिंकायची कितीही दिवस लागले तरी हा शांततेचा संघर्ष सुरू ठेवायचा देवदेवतांच्या देव नावाखाली आपल्याला विनाकारण आपली अडवणूक केली जाती विनाकारण आपल्याला त्रास दिला जातो आम्ही हिंदू असून आमच्या स्थानावर आम्हाला लोक ओळखलं जात गणेश उत्सव सण आमचा पिल्याना पार आम्ही गणपती बाप्पाची महादेवाची सगळ्या देवांच्या पूजा करतो आणि आज ज्यांना हिंदुत्वाच खरंच काही देणं घेणंच नाही धर्माचं देणं घेणं नाही फक्त राजकारणातून हिंदू लागतो ते लोक खोटे हिंदू खऱ्या हिंदू धर्म चालवणाऱ्या पोरांना लोकांना आणवलं जाई आमचा गणेश <laughs> आम्ही पिढ्यांना पार परंपरेन सेवा करतो आणि हिंदू धर्माच्या देवाच्या नावाखाली आमची हिंदूची चालवणूक का या सुद्धा प्रश्नाचं उत्तर आम्ही शहा साहेब आणि मोदी साहेबांना सुद्धा देणं गरजेचं आहे यासाठी तुम्ही मुख्यमंत्री म्हणून बसवला का हाही आमचा आता प्रश्न आहे राज्यात असेल तर आता सणावाराच्या दिवशी सरकारला सणावाराच्या दिवशी आमचे हिंदूंचे सण आमच्या सणावाराच्या दिवशी मोदी साहेब आणि साहेब शाहिव तुमच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री जाणून बुजून आम्ही शांततेत येत असतानाही असतानाही हिंदूला त्रास का दिला जातो याच्यासाठी कासवल का तुमच्याकडून हिंदू सणाच्या दिवशी हिंदूला ताळवलं मग हिंदू ऊनविरोधी नेमके कोण आम्ही काय तिथे दंगली करायला आलो का आम्ही काय देणार करायला आलो का मग आम्हाला हिंदूला अडवण्याचा हट्ट का तुम्हीच सरकार म्हणून हिंदू विरोधी काम कशामुळे करता याचा सुद्धा उत्तर आता आम्हाला लागणार आम्ही शांतते येतोय आमचा गणेश उत्सव आहे आमचा देव आहे आम्हाला कळत आमच्या सणावरात धर्माच्या सणावरात अडचणी नाही आल्या पाहिजे अडथळे झाले पाहिजे आम्हाला कळत आमच्या सणावाराला गणेश उत्सवाला गालबोट लागत असं आम्ही जिंदगीत बी पाऊल उचलू शकत नाही कधी मिलत तरी पण आम्ही पाऊल उचलू शकत नाही मग इतक शांततेत येणारे लोक मराठ्यांचे आंदोलन करते तरी जाणून बुजून अडवलं जातो याच्यापेक्षा काय शांतता पाहिजे तुम्हाला आणि पुन्हा चूक झाकवायची सरकारला विशेष करून देवेंद्र फडणवीसांना त्यांची चूक झाकवायची म्हणून देवदेवतांना पुढे केलं आहे कारण त्यांना सांगून चार महिने झाले त्यांना फोन करून सांगितलं त्याला आता दोन महिने झाले मग तुम्हाला त्यावेळेस कळत नाही आणि आता देवदेवतांना पुढे झालायचं त्यांचे अडुंगी गोरगरीब मराठीवर अन्याय करायचा कदापी आम्ही सहन करणार नाही आता परवानगीचा अर्ज करायचे सांगितलेले मान्य न्यायालयानं आपण ते करतोय त्याच्यामुळे अडचण असल्याचं कारण नाही मान्य न्यायालयाने कुठेही तसा नकार दिला नाही त्यांनी एक नवीन कायदा काढलाय काहीतरी हे दोन चार दिवसात अचानक त्याची तारीख मला वाटतं सव्वीस तास सत्तावीस ऑगस्ट काहीतरी सत्तावीस ऑगस्ट या दिवशी एक नवीनच कायदा आणला आणि त्या कायद्यानंतर जागा कुठंच नाही त्यांना बोलायला आपल्याला कारण लेखी निवेदन सगळ्या ऑफिस आपण सादर केले <laughs> रितसर त्याच्यामुळे त्यांना आपल्याला परवानगीला शांततेच्या अमरणाला कायद्याचे सगळे नियम पालन आपण करणार हे त्याच्यामुळे त्याला कुठंच आणता येत नाही मग त्यांनी अचानक एक कायदा आणला दोन हजार पंचवीस चा काहीतरी कायदा आहे आणि त्या कायद्याची परवानगी घेतली नाही म्हणले आता तुम्ही आम्हाला नोटीस दिली नाही आमच्या वकिलाला माहित नाही तुमचा नवीन कायदा आलेला आम्हाला माहित नाही मग तुमचं प्रशासनाचं सरकारचं काम होत त्यावेळेस आम्हाला निघायच्या कामा सांगते की अमुक अमुक याचिका दाखल केली याचिका कालच केली निघालो कालच आला आम्हाला पण सांगायचं आम्ही न्यायालयाचा सन्मान करतो आमची बाजू आम्ही मांडली असती लगेच देवेंद्र महा महाधिवक्ता उभा राहिला आणि निकाल पण लावून घेतला असे कसले म काय देऊ कोण त्यांचा सरकारी <laughs> वकील असं कस होऊ शकत इतके दहशतवादासारखे डाव टाकायला नाही पाहिजे कारण ही खरं चौकशाही राहिले हे लय लाच्या काळात सुद्धा उपले नाही देवेंद्र फडून काळात रोखले जाते काय आणि आम्हाला बोलता तुम्ही चुका करता तस ती रात्री कायदा माही झाल्यानंतर कारण आपल्याला निकाल कधी आला मला वाटतं तीन वाजता का काय काल आम्हाला मालकावानी घ्यायचं आज रात्री काय करायचं म्हणजे डाव साधला बरोबर देवाच्या नावाखाली उत्सवाच्या गणेश उत्सवाच्या नावाखाली देवेंद्र फडणवीस डाव साधला अचानक यायचे का लोक त्याचे समोर म्हणणं मांडणारे त्याचे आणि लगेच निकाल लागवले न्यायालय आमची बाजू ऐकून घेणार आम्हाला नाही न्यायालय आम्हाला न्याय सुद्धा देणार कारण तेवढीच आधार आधार आम्हाला न्याय न्यायदेवता शंभर टक्के आम्हाला न्याय देणार आहे आमचे पण केलं न्याय मंदिरा समोर न्यायदेवते समोर बनवणार गेल्या वेळेस सुद्धा असं जातोय आम्हाला न्याय दिला होता हे सत्य त्याच्यामुळे त्यांनी हातेच की गोयकारांनी मराठी माहितच नाही काय झालं आपण हे परवानगी ठेवली होती म्हणजे आपण इतकं राज द्यायची तर त्यांनी <laughs> जे नवीन कायदा काढला आणि त्याच्या अंतर्गत केलं ते तो ऑफिस सुद्धा सापडायला हवं त्या नवीन कायद्याचं जे काय अस डिपार्टमेंटच पुढे वेळ का ना पास रात्री बारा योगाव सापडायला जेवढा मोठा कायदा बनलेला त्याच काहीतरी सांगायचं ना याच्याकडे जा त्याच्याकडे जा किंवा कुठे नुसतीचा अर्ज सादर करा केला कोणाला तो काम करतो <laughs> का याकनातला करतो का करतो कोणाला त्याला काही काहीच नाही हे खोट नाही मग ते रात्री दोन वाजता सापड ही सत्य परिस्थिती कारण माननीय न्यायालयाने सांगितलं तुम्ही तिचा अर्ज करा आणि परवानगी द्यायची का नाही बघा लक्ष मराठी परवानगी द्यायची गरज सरकार ठरवणार म्हणजे देवेंद्र फडणवीस कोणाचीच आणलं आता कळलं दे दे ना देवेंद्र फडणवीस मराठा विरोधी आहे का नाही हिंदू विरोधी आहे का नाही आता लक्षातील परवानगी ना काढली आपल्याला परवानगी नाही दिली की समजायचं यांच्या आरक्षण यांचं जेव्हा की देवाच्या गेला पाहिजे आहे का नाही आता दूध का दूध पाणी का पाणी सगळं होणाऱ्या क्लिअर कारण मान्य न्यायालयाच्या हातात नाही न्यायालयाने त्यांना सांगितलं त्या परवानगी बद्दल मग आता त्या दोन हजार पंचवीस चा नवीन कायदे कालच आला आहे मु काम येईल परत मग आई लागलं कोणामध्ये घोडे लावले त्या आता आमची खेड्याची गरिबाची भाषा आहे आता काय करणार त्याला बरं कायदा का सभाने माहिती का आपलीच सगळ्या सोयरीची आधी सूचना काढली आपली सगळ्या सोयरीची आधी सूचना काढली तेव्हाची फार कधी मागितलं हरकती मागितलं आहे तू काय दाखवलेली आहे हरकती घेतलेली माझे का ले ले का नाही तर काय काय तू केला आमच्यासाठी ही विचार करण्याची गोष्ट आहे जर दोन दिवसात केला म्हणलं तर हरकती नाही इतक्या आचारात मग काय तुमच्या विषय पदाधिकारी पदाधिकारी हातच घातले करायची बघा ही लई शोकांची काय राज्याची पण गणपती बाप्पा आपल्याला सेवा दे छत्रपती शिवरायांचा आपल्याला सेवा देव तेहतीस कोटी देवतांचा सगळ्यांचा आशीर्वाद दे सगळ्या संत मंतांचा आशीर्वाद दे आपल्याला संप्रदायाचा आशीर्वाद दे सगळे जाती धर्माचे लोक आपल्या बरोबर आहेत धनधर बांधवाचे मरणाचे पोटे आले तिकडच्या कडेला आपल्यासाठी पाठबळ याला सगळ्या जाती धर्माचे लोक गरीब भविष्य आपल्या सोबत आहेत सगळेजण सोबत येत फक्त एक महत्वाचा मुद्दा सांगतो ते मात्र कोणी करू हे बघा परवानगी येत असती जात असती आपण हटत नाही तुम्ही काल एका मुलाला आपल्या आत्महत्य हे करू नका देवेंद्र फडणवीस साहेबांना विशेष करून सांगतो की ती पोरा मारायचे आणखी नुसती परवानगी दिली नाही तुम्ही मराठ्यांना आढवलंय गॅजेट असून देत नाहीत मराठा आणि कोणती एक एक अठ्ठावन लाख पुरावे असून सुद्धा तुम्ही कायदा पारित करीत नाही जी आर काढित नाहीत म्हणून काल एका पुराण आमच्या बांधवानं त्या भयानक लातूर मधी आत्महत्येचा प्रयत्न केलाय तुम्ही संयम मराठ्याचा ढो घेऊ नका घेऊ न थोडे तुम्हाला आणखी वेळ गेले नाही आणि तुम्हाला मारायचं तो मी मुंबई मला मारू टाका तिथं बाया घालो की बाया घालायला तयार घ्यायला तयार मी बलिदान द्यायला तयार आहे पण मागा आठवायला तयार नाही प्रवेश आता मी बलिदान तुमच्यामुळे गेले त्याच्या सगळ्या पाप तुमच्या डोक्यावर योग्य पुणे ठेवतो आमच्या शेवट आत्महत्या फक्त तुमच्यामुळे झालेल्या तुमच्या आडवोठ्या धोरणामुळे झालेला मराठ्याच्या पोराला माझी हात जोडून विनंती आहे मी आहे तुम्ही टेन्शन घेऊ ना तुम्ही आत्महत्या करू नका तुम्ही आत्महत्या केली काय अर्थ त्या आरक्षणाला याच्यामुळं बसून मला कुणीही आत्महत्याचा प्रयत्न केलेला ऐकायला आलो नाही पाहिजे एखादी सुद्धा तो प्रयत्न करायचा नाही आपण डाव टाकून डाव टाकून रस्ता सर करणारे तेवढं लक्षात ठेवा मुंबईकडे कुंच करणारे फक्त बघा तुम्ही कसं कसं चालवायचं आत्महत्या करू नका शांततेच आंदोलन कोणीच रोखू शकत नाही त्याच्याबरोबर मी काळजी करू नका आणि शांतता कोणी सोडायची नाही आता जेवढे मास्त नाही येणारे आज उद्या परवा मला वाटले मला वाटतं आपले सात आठ टप्पे ठरलेले त्याप्रमाणे जात्रा त्यामुळं आज उद्या परवा येणार सगळे त्यामुळे जेवढे तेवढ्याला सांगतो येणाऱ्याला सांगतो महाराष्ट्रातल्या मराठा सांगतो या काही दगडफेक जायची एवढंच सांभाळा तुम्ही तुम्ही शांत देत आहे त्या ठिकाणी बसा गणेशजी कायचे आता काय तेच करू नका आरपाची शेवटची निर्णयात आंदोलन जा सगळं फेक करू नका आणि शेवटचं सांग मायबाप सगळ्या पक्षातल्या आणि शेतकरी मराठी गरीब कामगार नोकरदार सगळ्यांना सांगतो तुमच्या लेकर साठी लढायला चाललो आहे जर मुंबईत कोरोना त्रास दिला तर जातीचं रक्षण करा हे शब्द फक्त खाली पडू देऊ नका सगळ्या मराठ्यांना हात तुमच्या लेखासाठी माझा जीव गेला बलिदान गेलं तर मी हटणार नाही एक पक्का निर्धार मी आता केलेला त्यामुळं इथं राहिलेले मराठी तिकडं आलेले मराठी सगळ्यांनी एक जीवन राहायचं आणि प्रत्येकानं शेतात काम करताना नोकरीवर जाताना व्यवसायावर जाताना सारखं कानं आणि डोळे हे मुंबईकडं आमच्या आंदोलनाकडे आम ठेवायचं बे सावध कोणी राहायचं नाही इतक्या सावध भूमिकेत राहायचा आता ही लढाई शेतात असला तरी मुंबईकडे काम ठेवा नोकरीला असला व्यवसायात असला मजुरीला असला वाहन चालवत असला तरी लक्ष मिनिटा मिनिटाला म्हणतो मी घंट्याला नाही मिनिटा मिनिटाला मुंबईकडन आणि त्या मुंबईतल्या पोरांकडे लक्ष समाजाने गावात राहिलेल्या मराठ्यांनी लक्ष ठेवायचं हे कोणी विसरू नका पुन्हा एकदा या राज्यातल्या सगळ्या सरपंच सदस्य जिल्हा परिषदचे पंचायत समितीचे सदस्य सभापती उपसभापती माजी सभापती माजी सरपंच नगरसेवक महापौर नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष सगळ्या पक्षाचे जिल्हा प्रमुख जिल्हा अध्यक्ष तालुका अध्यक्ष शहर अध्यक्ष सगळ्या पक्षाचे आमदार खासदार मंत्री माझे खासदार माझे आमदार माजी मंत्री या सगळ्या बांधवांना विनंती आहे आता मात्र तुमच्यावरती वेळ आली जातीचा पाठीमागोडो जातीचं रक्षण करायची आता जात सांभाळ <laughs> तुम्हाला जात सांभाळायची जातीची सेवा करायची संधी आहे अशी संधी पुन्हा आहे या संधी जर तुम्ही जातीचं रक्षण नाही केलं त्याच्या पाठीशी उभा नाही राहिला मरेपर्यंत हा समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही हे शब्द मी तुम्हाला हात दोघून सांगतो शेवटी काही झालं तुम्ही कोणत्याही पक्षात असला विरोधात असू किंवा सत्तेत असू तुम्ही आमचे आम्ही तुमचे हे लक्षात ठेवा सगळ्या पक्षातल्या विरोधातल्या आणि सत्ताधाऱ्यातल्या मराठ्यांना पुन्हा ती शब्द वापरतो की शेवटी तुम्ही ज्येष्ठ आहेत मोठे आहेत समाजाचे मार्गदर्शन घ्या समाजाचा मेन आधार तुम्ही श्रीमंत मराठी राजकारणी मराठी प्रत्येक लेकराला आणि या समाजाच्या जातीला आधाराचा आता हात द्या तुम्ही सगळ्यांनी तिरस्कार करायची वेळ नाही मनात काही मत देत असेल तर ती वेळ नाही खूप आधी आधी सामना आहे खूप आता आर्थिक सामना आहे त्यामुळं सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी श्रीमंत मराठ्यांनी राजकारणी मराठ्यांनी समाजाच्या लेखनाच्या आणि समाजाच्या पाठीवरती बळ देणारा हात टाकणं गरजेचं आहे पाठीवर हात फिरवणं आता गरजेचं आहे कारण समाजावर संकट घोंगवतोय जाणून बुजून आता मात्र समाजावर तुम्हाला बारीक लक्ष ठेवावंच लागणार आहे ही तुम्हाला माझी अंतरवालीतून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याला श्रीमंत मराठ्यांना हात काना विनंती करू नका तुम्हाला हो या योग्य वेळीला साथ दिल्यामुळे कधीच विसरणार गरीब मराठ्यांवरती अत्याचार अन्याय व्हायला लागला त्यावेळेस जर तुम्ही साथ दिली राज्यातला करडो मराठा समाज तुमचा उपकार कधीच विसरणार नाही म्हणून मतभेद मतभेद बाजूला ठेवा पक्ष बाजूला होता योग्य वेळे आता तुम्हाला करोडो मराठ्यांना साथ द्यायची तीच माझी विनंती आहे ती तुम्ही सगळ्यांनी साथ द्या एवढी तुम्हाला सगळ्यांना हा जोडून विनंती आहे आणि मराठ्यांनाही सांगतो कुणीही वाईट रेडवा का वागायचा नाही शांततेत गाड्या हणायच्या शांततेत सगळ्यांनी मुंबईकडे यायचं शांततेत आंदोलन करायचं आपल्याला कोणी रोखू शकत नाही आझाद मैदानला आंदोलन आमरण रोपोषण कायदेशीर मार्गाने सगळे नियम पाळून होणार आहे माननीय न्यायालय आपल्यालाही न्याय देईल आपल्याही वकील न्यायालयात जाणार आहे त्याच्याबद्दल काही चिंता करायची गरज नाही पुढचं पुढं बघू पण चालताना गाड्यांची रेस लावायची नाही ह्यांना पुढे नाही मागं राहायला तरी मुंबई जायचं पुढे घेतली तरी मुंबईला जायचं आपल्या लेकरला एखादी इजा होईल असं पुढे वागू नका कारण आतापर्यंत थोडंही नुकसान आपल्या कुठल्याही लेकराचं झालेलं नाही हे सगळ्यांनी ठेवा आणि तसेच गाड्या शक्यतो मोटरसायकल दम्या नसता मोटरसायकल वाल्यांनी मुंबईला येऊ नका पडले पाऊस ये खूप त्रास होईल आपल्या पोरांनी मोठा गाड्या त्याच्यामुळे पाऊस आला ते गाड्यातून झोपायला लागले त्यामुळे त्रास होत नाही तसं मोटरसायकल वाल्याला त्रास होईल तुम्ही शक्यतो येऊच नका तुम्हाला त्रास होईल असं नको म्हणून पुन्हा एकदा सांगतो एकमेकाची सेवा करा एकमेकाला साथ द्या कारण आपण आपले गाव सोडून खूप लांब चालू आहे आता आपणच आपले पाहुणे आपणच आपले मित्र आपणच आपले समाज आणि आपणच आपल्या सगळ्या जणांनी मनासेवक म्हणून काम करायचं कुणी म्हणायचं नाही स्वयंसेवक कुठे गेले आपण सगळे स्वयंसेवक स्वयंसेवक कितीच पूर्ण तुम्ही बघा आता आणखी उद्या परावापासून पन्नास हजार लाख लाख सुद्धा स्वयंसेवक पूर्ण नाही आणखी दोन दिवसांनी बघा कस मराठा समाज मुंबईकडे येतोय त्याच्यामुळं माझी सगळ्यांना विनंती फक्त तुम्ही दबाने चाला गाड्या धडकू देऊ नका एका मी करा आणि ड्रायव्हर पुढंच बघा ड्रायव्हर इकडे तिकडं बघतो तर दुसऱ्या गाडीला मागून ठोकला त्याच्यामुळे देशा गाड्या हालू नका जिथं ड्रायव्हरला झोप लागला तिथंच गाडी उभा करायची तिथंच बाजूला लावून झोपायचं झोपी गाडी कुणी आणायची नाही उशीर झाला एक दिवस येणार मुंबई कुठं चालली नाही मला कुठं जायचं नाही सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती शांतते सगळ्यांनी आंदोलन करा आता आपल्याला मुंबईकडे निघायचं धन्यवाद शांत बसा अरे एक मिनट शांत बसा शांत ची गए काटी शर् आजाद मैदान वी पुलिस बांधव असं पण माहिती मिळती की परवानगी देणार आहे आम्ही आठी शक्तीचा मराठा समाज म्हणून शंभर टक्के पालन करणार हे आमचा शब्द आहे आणि परवानगी जे देत आहेत मला या सात कोणी मराठी जवळ त्यांचं मनापासून कौतुक बघ कोण मी परवानगी वाचल्यावर कुणा निर्णय हे कारण आता मला अशी माहिती ना आता ना तरी का कुठली माहित नाही तर याच्या वतीना काय मी साहेब का कोण अंधी कुठं शिवनेरीला का कुठंतरी त्यांच्या शिस्त म्हंटल यायला लागले अं शिवनेरीला हा तिथं हो देऊन पोरांना सांगतो चर्चा होत असत्या चालू असतं आता चर्चा आणि असं वाचनावर राहायचं नाही कोणत्या मंत्री आला आणि आमदार आला तरी आपल्याला त्यांच्या संबंध करायचे असतील त्यांना तुम्ही त्रास द्यायचा नाही थांबा रेबा बोल चालू तर मला आता काय सांगितलं सांगतो बाय झाले तो, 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 तो निर्णय दिला आहे त्याच्या विरोधात तुम्ही आज कोर्टात जाणार आहात का आणि गेला तर तुमचा काय प्लॅन आहे सोस्तर

परवानगी वाचल्यावर मी ती परवानगी वाचतो त्याच्यानंतर मुंबईकडे पाटील ज्या मार्गाने पाटील जी पाटील ज्या मार्गाने तुम्ही जाताय त्या मार्गाची पोलिसांनी तुम्हाला परवानगी दिली का

मराठा आणि कुंभी एक अठ्ठावन्न लाख आधार हे मराठा आणि कुंबी एका अंमलबजावणी हैदराबादचं गॅजेट एअर तात्काळ लागू करून लगेच अंमलबजावणी करायची सातारा संस्थान आणि बॉम्बे गवर्नमेंटच्या गॅजेटी हे लागू करून तात्काळ अंमलबजावणी करायची सगळ्या सोयीच्या अधिसूचना काढून आता दीड वर्ष झाल्या सगळ्या सर अधिसूचनाची सगळ्या केसेस मागे घेऊन सगळ्या मागे घ्यायचा वयला गेलेल्या कुटुंबाला नोकरी आणि त्याची आर्थिक मदत दिली नाही तर तातडीनं द्यायची लगेच परवा देतो चार वाजेतो हा नाही अशा नऊ दहा आठ ते नऊ मागणे आम्ही त्यांच्याकडे दिले आमचे व्हॅलिडिटी सगळ्या उत्तर आले कुंभ प्रमाणपत्र दिले जात नाही आणि नोटीस शोधल्या जात नाहीत ते तातडीनं सगळं मागे काढलं पाहिजे व्हॅलिडिटी एक सुद्धा आणि प्रमाणपत्र असं म्हणाले आमची चर्चा करण्याची तयारी आहे तुमची तयारी आहे का धन्यपाल केला ते सांगितलं तुम्ही नाव तर सांगून लागले ते आहे ते सांगत जायचं आपलं कारण आपला काही उदय यांना सांगायचं त्यांचा रात्र फोन आला निरोप आलाय म्हणजे अकरा वाजता आणि त्यांनी सांगितलं मुख्यमंत्री साहेबांच्या वतीने ते शिवस्त मंडळ चेक केले नाही शिवनी रेडी वाटत मग काय तिथं चर्चा होत असतील हे मला काय सांगून म्हणजे चर्चा होत असती आता चर्चा मी स्वप्न व्हायचा मी जिंकल त्याच्यावर नाही काय नाही काम बोल पाहिजे पण कोणी जर सांगणार आपण आपल्याकडे कोणी एखादा मंत्री येत असेल तर काही पोरांनी लोक करायचं नाही वाट द्यायची काही बोलायचं नाही सामान्य वाट लावायचं काम करायचं मला सांगा की कुणाचा निरोप आला कुणाचा निरोप आला होता मुलं 私たちは。